आपण पाहत आहात T-BALAJI.
सोलापुरात मंगळवार तीस जानेवारी रोजी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात समाजातील सामाजिक कार्यकर्त्या तथा निमंत्रक संगीता पवार यांच्या नेतृत्वाखाली वडार जन आंदोलनची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. सुशील बनपट्टे यांनी पुढाकार घेऊन ही बैठक आयोजित केली होती. यावेळी भारत निंबाळकर, बबनराव जाधव, गंगाधर दिंडोरे, बाबुराव धोत्रे, नागेश चौगुले, सुरेश विटकर, डॉक्टर धनंजय निंबाळकर, डॉक्टर बंडगर, श्रीनिवास गुंजी, T S Chavan Dhanwade, Mahadevi Alkute, Dayanand Mantalkar, Manohar Mudholkar, Kamalkar Mudgal यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडार जातीचा समावेश एस जे किंवा एस सी मध्ये करावा, जातीच्या दाखल्यासाठी एकोणीसशे एकसष्टच्या पुराव्याची अट शिथिल करणे, देशभर वडार समाज ही जात एकाच प्रवर्गात व्हावी, एस जे किंवा एस सी वडार जातीसाठी स्वतंत्र राजकीय आरक्षण द्यावे, जातनिहाय जनगणना व्हावी, वडार जातीच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव तरतूद करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे या समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. राज्यातील वडार समाजाच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापुरात वडार जन आंदोलनच्या चिंतन शिबिराच्या माध्यमातून राजकीय जोडे बाजूला सोडून एकत्र येण्याची हाक देण्यात आली. वडार समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. सुशील बनपट्टे व संगीता पवार उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले.
आज चिंतन शिबिर घेण्यात आलं होतं, नेमकं काय नियोजन होतं, आयोजन होतं त्या संदर्भात?
अ, सोलापूरमधून स्थानिक म्हणून अ, संघटनेच्या तयारीसाठी माझ्याकडे जबाबदारी दिली गेली होती. खरं तर आता जसं आमच्या ताई बोलल्या की वडार समाज मागच्या पंच्याहत्तर वर्षांचा जर मी इतिहास काढला तर कुठल्याही शासनाकडून, कुठल्याही पक्षाकडून, जरी मी कुठल्याही एका पक्षाशी निगडीत असलो तरी माझं स्पष्ट म्हणणं आहे की कुठेही आमच्या समाजाला न्याय दिलं गेलेलं नाही आणि मागच्या पंच्याहत्तर वर्षात कुठेही एक भरीव, ठोस भरीव योगदान किंवा ठोस भरीव आमच्यासाठी काही प्रोव्हिजन्स, पॉलिसी अशा काही झालेल्या नाही आहेत. त्यामुळं आमची शासनाकडे ही मागणी असणार आहे येणाऱ्या काळात की बाबा वडार समाजाचं अस्तित्व जिथे महाराष्ट्रासारख्या राज्यात सत्तर ते ऐंशी लाख लोकसंख्या आहे, अशा ठिकाणी देखील वडार समाज केवळ आणि केवळ नॅशनल लिस्टला ओबीसी म्हणून आहे तर महाराष्ट्रात व्ही जे एन टी म्हणून आहे, तर वेगळी कुठलीही तरतूद आमच्यासाठी नाही आहे. मग कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, शिक्षण असेल, केवळ आम्हाला सरकारी नोकरी आणि शिक्षणासाठी थोड्याफार प्रमाणात आम्हाला फायदा मिळतो, परंतु एक भरीव कारण आज जर तुम्ही बघितलं, जर वडार समाजाची जर आज तुम्ही इतिहास काढला तर हाताने दगड फोडणारा हा समाज आहे आणि जेव्हा या क कामांमध्ये मशिनरीज वगैरे यूज व्हायला लागल्या तेव्हा हे हाताचं काम निघून चाललं आहे आणि बेरोजगारी आमच्या समाजामध्ये वाढत चाललेली आहे. आणि या बेरोजगारातून नैराश्याच्या गर्ततेत आणि व्यसनदांतेकडे हा समाज वळत चाललेला आहे आणि अशा समाजाला कुठेतरी मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून या संघटनेने, या समाजाने आपलं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून स्वतःसाठी काम न करता समाजासाठी काम करायचं आहे, समाजाचं काहीतरी देणं लागतं, यासाठी काम करण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत. एकत्र येऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही ह्या सगळ्या सभा चिंतन शिबिरं घेणार आहोत, ज्यातून स्थानिक प्रश्न अजून काय आहेत का, ज्या स्थानिक मागण्या काय असू शकतात का, यावर विचारमंथन होईल आणि त्यातून आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आणि आमच्या समाजासाठी जी दिशा आम्हाला समाजाकडं न्याय मिळण्यासाठी ज्या काय प्रवर्गात आमचं सामील करणं असेल, आम्हाला वेगवेगळ्या तरतुदींखाली आम्हाला प्रोव्हिजन मिळायला पाहिजेत किंवा पूर्ण भारतभर एकच जात आमची असली पाहिजे, अशा विविध प्रकारच्या मागण्यांच्या मार्फत आम्ही आंदोलन येणाऱ्या काळात मान्य संगीताताई पवार यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत.
सोलापुरातील युवकांना, वडार समाजातील किंवा लोकांना काय आव्हान कराल?
खरं तर बघा, वडार समाजाची ही जी आपण आज आजची स्थिती बघतोय याचं प्रमुख कारण म्हणजे मार्गदर्शनाचा अभाव. म्हणजे प्रामुख्याने इथल्या तरुणांना मार्गदर्शन दिलं गेलेलं नाही. आणि मी जसं बोललो की पूर्वीपासून हा समाज हाताने हाताने दगड फोडणारा समाज आहे आणि जेव्हा मशीन्स आल्या किंवा ॲटोमेशन वाढलं तेव्हा ह्या सगळ्या लोकांच्या हाताला काम मिळणं कमी झालं. आता तुम्ही बघताय की मोठमोठ्या बिल्डिंग्स पण माल उचलायला पण मशीन्स वगैरे लागतात. म्हणजे काहीतरी काही उदरनिर्वाहाचं पूर्वी आमच्याकडे साधन होतं जे आता नाही आहे. आणि उदरनिर्वाहाचं जेव्हा साधन नसतं तेव्हा तुमच्याकडं तुमचा इकॉनॉमिक स्केल तुमचा खाली जातो आणि जेव्हा तुमचा इकॉनॉमिक स्केल खाली जातो तेव्हा तुम्हाला शिक्षण घेता येत नाही, परत शिक्षण घेता येत नाही म्हणून तुमचा इकॉनॉमिक स्केल खाली राहतो. ही जे सायकल आहे या सायकलमधून माझा समाज अजूनही बाहेर पडलेला नाही आणि ह्याच सायकलमधून आमच्या समाजाला बाहेर काढण्यासाठी एक भरीव तरतूद, एक योगदान, मग व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, शिक्षण असेल, कला, क्रीडा, आवास योजना असेल, यासाठी स्वतंत्र तरतूद असणं आम्हाला गरजेचं वाटतं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आज देखील सत्तर ऐंशी लाखाचा हा समाज असताना कुठेही या समाजाचं रिप्रेझेंटेशन कुठल्याही भवनामध्ये, मग विधान भवन असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, इथं होत नाही. त्यामुळं प्रामुख्याने वडार समाजाचे प्रश्न मांडण्याकरता जो आवाजाची गरज आहे, ज्या ताकदीची गरज आहे, ते नसल्यामुळं हा समाज अजूनही ह्या समाजाची परिस्थिती अजूनही खालावत चाललेली आहे.
मी संगीता रामण्णा पवार, वडार कन्या. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना असं लक्षात आलेलं आहे की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक दृष्टिकोनातून वडार समाज हा अत्यंत मागासलेला आहे आणि या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्यातल्या कुठल्या तरी योजनांचा आधार हा समाजाला असलाच पाहिजे. शासनाने कुठल्या ना कुठल्या योजनेच्या माध्यमातून या समाजाला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी नियोजन करायला पाहिजे, परंतु असं होताना काही दिसत नाही. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाजाच्या स्तर उंचावण्यासाठी जे जे योजना आहेत फक्त बोलल्या जातं, कर केल्या जात नाही. मागील मेळाव्यामध्ये देखील भरपूर अशा वेगवेगळ्या योजनांची अगदी लयलूट केली, परंतु त्या लयलूटमध्ये कु आजपर्यंत कुठलीही गोष्ट अंमलबजावणी नाही झाली आणि समाजाला खरंच कुठला न्याय मिळालेला नाही आहे. ह्या समाजाला न्याय मिळवण्यास घे मिळवून घेण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आज गरज आहे. म्हणून वडार समाज हा एकत्रित येण्यासाठी हा आज चिंतन शिबिर नियोजन केलं होतं आणि या चिंतन शिबिरामध्ये सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली. त्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की वडार समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी वडार समाज हा या राजकीय लोकांना एक कुठेतरी वेठीस धरण्यासाठी एकत्रित येणार आहे आणि आम्ही समा समाजाच्या सगळ्या मागण्या आम्ही आमच्या पदरी पाडून घेणार आहोत.
काय मागणी आहे ती तुमच्या आणि आता आज जी बैठक झाल्या, पुढची दिशा काय असणार आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की आर्टिकलनुसार आमच्या संवैधानिक अधिकारानुसार आम्हाला अनुसूचीमध्ये घ्या. आमची जी जीवन जगण्याची पद्धती आहे, आमचे देव आहेत किंवा आमचे राहणीमान किंवा खानपान आहे किंवा आमचे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या जर पाहतो म्हटलं तर आम्ही आदिवासी कॅटेगरीमध्ये येतो, आम्ही एस टी कॅटेगरीमध्ये येतो, परंतु आम्हाला एस टी कॅटेगरीचे कुठलीच फायदा देत नाही. शिवाय आम्हाला भ भटक्या विमुक्तांमध्ये ठेवलेलं आहे. जेव्हा की भटक्या विमुक्तांमध्ये फिरत जरी असलो, जसं धनगरांना तुम्ही बाजूला काढलं, जसं वंजारांना तुम्ही बाजूला काढलं, मग वडार तर खरंच सगळ्यात मागासलेला समाज आहे. मग या समाजासाठी या शासनाने काय केलं? आमचा प्रतिनिधीसुद्धा नाही आहे की एक एखादा राजकीय प्रतिनिधीसुद्धा नाही आहे, ना आमदार आहे ना खासदार आहे, तर आमचे प्रश्न मांडणार कोण आहे? या समाजाला वालीच नाही आहे. या समाजाला कोणी यांचे प्रश्न मांडणारा एखादा स्ट्रॉंग व्यक्तीच नसल्यामुळे या समाजाची वाताहत झालेली आहे.
सोलापुरातील वडार समाजातील युवकांना किंवा लोकांना काय आवाहन कराल?
बस एकनिष्ठ असलं पाहिजे समाजाप्रती असं मला वाटतं. स्वतःचे स्वतःची प्रगती झाली म्हणजे समाजाचं प्रगती झाली असं नाही आहे. कारण की सोलापूरच्या बाहेर जो आपला वेगवेगळ्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो समाज आहे अत्यंत हालाकीची परिस्थिती जगत आहे. त्यांना शिक्षण नाही, मुलांना शिकलेल्या मुलांना नोकऱ्या नाही, कामं नाही आहेत, खदानी नाही आहेत, खदानी संपुष्टात आलेल्या आहे आणि समाज हा गरिबीच्या रेषेच्याही खाली गेलेला आहे. त्यामुळे एक एकनिष्ठ होऊन, एक संघ होऊन समाजाने लढा द्यायला पाहिजे. याकरिता आमचं हे चिंतन शिबिर होतं, म्हणून याचं आज नियोजन करण्यात आलं आणि चिंतन शिबिरामध्ये बऱ्याचशा गोष्टींवर उजाळा टाकण्यात आला, बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाल्या आणि ठरलं की आम्हीही राजकीय नेतृत्व देऊ समाजाचा आणि तो समाजाचा जो राजकीय नेतृत्व राहील आमचा, आमच्या मागण्या तिथे ठोसपणे तिथे मांडेल.
आपण पाहत आहात टी बाला.